मित्रांनो, ही आज घटना यांच्यावर झालेली आहे, ही उद्या आपल्यावर होणार नाही. ही कशासाठी? याच्यामध्ये शासनाने याच्याकडे दुर्लक्ष देऊन चालणार नाही. असे कितीतरी अपराध होत राहतील आणि शासन याला जर पाठीशी घालत असेल तर अतिशय हा खोड हल्ला आहे असं म्हणायला हरकत नाही.
आपण सहभाग आहोत, म्हणून मी विनंती करू इच्छिते की रस्त्यावर कोणीही उभे राहू नये आणि सर्वांनी येणाऱ्या वाहनांना आपली जागा मोकळ्या करून देणे, जेणेकरून आपल्याकडनं प्रशासनाला व येणाऱ्या मंडळीला कुठलाही त्रास होणार नाही, याची खबरदारी आपण सगळं सुज्ञ.
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, यज्ञाला न्याय, यज्ञाला न्याय, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, यज्ञाला न्याय, यज्ञाला न्याय, न्याय द्या, न्याय द्या, यज्ञ बाळाला न्याय द्या. आरोपीला फाशी, यज्ञाला न्याय, आरोपीला फाशी, यज्ञाला न्याय, यज्ञाला न्याय, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, यज्ञाला न्याय, यज्ञाला न्याय, यज्ञाला न्याय.